नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शीर्षक बघितलेलं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपणच आपला करावा प्रपंच, येथे कुणी वाली नाही. तर मित्रांनो, हे नकारात्मकतेनं न घेता याची सकारात्मक बाजू स्पर्धा परीक्षा करताना कशी आपल्याला उपयुक्त ठरू शकते, तर याबाबत आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचं जे क्षेत्र आहे तर ते क्षेत्र निवडण्याचं कारण जे आहे तर ती म्हणजे आपली प्रेरणा असते. एक तर आपलं स्वप्न असतं, आपल्या आईवडिलांचं स्वप्न असतं, कुणाला तरी आपल्याला करून दाखवायचं असतं की मला स्पर्धा परीक्षेमध्ये त्या ठिकाणी यशस्वी व्हायचं आहे, नोकरी मिळवायची आहे, समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळवायची आहे. हे जरी खरं असलं मित्रांनो तरी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून पुणे असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असे असेल, नाशिक असेल किंवा इतर जिल्ह्याच्या ठिकाणी फार मोठ्या संख्येत स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि गेल्या तीन चार पाच वर्षापासून तयारी करूनसुद्धा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी यश मिळत नाही. आणि आपल्यासोबतचे जेव्हा पुढे निघून जातात, यशस्वी होऊन जातात, तेव्हा मात्र आपल्याला एकाकी पडल्यासारखं वाटतं. आणि त्यावेळेस मात्र ही जी उक्ती मी तुम्हाला सांगितली की आपला आपण करावा प्रपंच, येथे कुणी वाली नाही. मित्रांनो, एकदाची जर तुम्ही मागे पडून गेलात तर मात्र त्या ठिकाणी आपला कुणी वाली उरत नाही. आपला संघर्ष आपल्यालाच त्या ठिकाणी आपल्याला स्ट्रगल जो असतो आपला तर तो आपल्यालाच बघावा लागत असतो, करावा लागत असतो. तुमच्यावर जर एखादं संकट आलं तर त्यावेळेस मित्रांनो आपले मित्र असतील, आपले आप्तेष्ट असतील तर ते येऊन तुम्हाला त्या ठिकाणी सहानुभूती देतील, धीर देतील. परंतु जे युद्ध आहे, जे जो संघर्ष आहे, जो स्ट्रगल आहे तर तो आपल्या स्वतःलाच त्या ठिकाणी करावा लागत असतो. आणि त्याच्यामधून जो होणारा त्रास असतो, मानसिक त्रास असेल किंवा इतर बाबतीतचा त्रास असेल तर तो सुद्धा आपल्याला सहन करावा लागतो. हे करत असताना मात्र मित्रांनो आपल्याला पेशन्स ठेवणं, धीर ठेवणं फार गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षेचं सुद्धा तसंच आहे मित्रांनो. स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्यामध्ये जर धीर नसेल, पेशन्स नसेल तर मात्र त्या ठिकाणी यश मिळणं कठीण होऊन जात असतं. तुम्ही जर ठरवलं की माझं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे तर त्याला चार वर्ष जातील, पाचव्या वर्षी मात्र त्याला निश्चितपणे यश आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपणच आपला वाली बनणं गरजेचं आहे. आपणच आपला मित्र, मार्गदर्शक, तारणहार बनणं गरजेचं आहे. भगवंत तर आहेच, साऱ्या सृष्टीचा वाली आहे, साऱ्या सृष्टीचा करता करविता आहे, परंतु आपल्यालासुद्धा आपला मार्ग त्या ठिकाणी चोखाळणं गरजेचं आहे. आपल्यावर येणारं संकट कशामुळे आलेलं आहे याचं ॲनालिसिस करून त्या ठिकाणी पुढे चालणं गरजेचं आहे. त्या चुकांमधून शिकून त्या ठिकाणी आपण यशस्वी होणं फार फार गरजेचं आहे. मित्रांनो, पुण्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला क्लासेस असतील, तुम्हाला शिकवणारे लोक असतील, परंतु जे अभ्यासाचं पाऊल आहे, मेहनतीचं जे पाऊल आहे, तर ते आपल्यालाच टाकावं लागणार आहे. कारण आपला प्रपंच जो आहे, मग अभ्यासाचा प्रपंच असो, त्यानंतर इतर बाबतीतचा प्रपंच असो, तो आपला आपल्यालाच चालवावा लागत असतो. आपला वाली आपल्यालाच बनायचं असतं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर समाजामध्ये प्रेरणा दिसत नसेल तर आपणच आपली प्रेरणा बनणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण लहानपणापासून तर स्पर्धा परीक्षेपर्यंत येऊन पोचतो, बऱ्याचशा संकटांना आपण सामोरे जात असतो, परंतु स्पर्धा परीक्षेचं जे संकट असतं, पोस्ट न मिळण्याचं फार मोठं संकट असतं मित्रांनो. ते दुःख देखील फार मोठं असतं. आणि त्यातल्या त्यात आपल्या सोबतच्यांना पोस्ट मिळाली आणि आपण जर त्याच ठिकाणी थांबलेलो असू तर ते दुःख मात्र फार कठीण असतं की माझे मित्र पुढे चालले गेले आणि मीच त्याच ठिकाणी आहे. तर अशा वेळी मात्र मित्रांनो आपणच स्वतःला सावरायचं आहे. आपल्या होणाऱ्या चुका कोणत्या आहेत, त्या चुकांमधून आपण कशा पद्धतीने ओव्हरकम त्या चुका करू शकतो, कशा पद्धतीने त्याच्यातून मार्ग काढू शकतो. आपले जर एक दोन एक दोन मार्काने परीक्षा जात असतील, प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू पण जात असेल, तर त्याच्यामध्ये आपली नेमकी चूक काय आहे हे ओळखणं फार फार गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आपला स्ट्रगल, आपलं संकट जे आहे ते स्वतःलाच फेस करावं लागतं. कुणीही आपल्याला मदत करायला येत नाही. येतात तात्पुरतं तुम्हाला सांगतील असं कर, तसं कर, अशी मेहनत घे, तसं कर, परंतु मित्रांनो जे करायचं असतं तर ते आपल्यालाच त्या ठिकाणी बघायचं असतं. आपल्या पाठीशी कोण उभं असतं? मग गावात जर तुम्ही गेले तर गावामध्ये सगळे लोक नुसतं वरवरचं दाखवता की मी तुझ्या पाठीशी आहे, सोबत आहे, परंतु मित्रांनो आपली फॅमिली आणि आपण आपल्यालाच त्या ठिकाणी सर्व फेस करावं लागत असतं. त्यामुळे आपलं ध्येय, आपलं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी आपल्या फॅमिलीच्या आनंदासाठी, आपल्या स्वतःच्या आनंदासाठी त्या ठिकाणी आपण मेहनत घेणं गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळेला <clears throat> Pune मुंबईमधून मला मित्र फोनही करतात, व्हॉट्सअपद्वारे मेसेजही पाठवतात की सर एवढे वर्ष झाले तरी मला यश मिळत नाही, मला खचल्यासारखं वाटतं. तर मित्रांनो, तुमच्या नशिबामध्ये जर असेल, तुमची मेहनत आहे, मेहनत तर स्पर्धा परीक्षा करणारे सगळेच करतात, तुमच्या नशिबात जर यश असेल तर निश्चितपणे ते यश तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. फक्त पेशन्स ठेवून त्याच ठिकाणी थांबणं गरजेचं आहे, त्याच ठिकाणी जिद्दीने तिथे थांबणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला यश चाखता येईल. त्यानंतर मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये जरी तुम्ही यशस्वी झालात तरी पुढचा जो स्ट्रगल असतो तो सुद्धा फार मोठा असतो. भविष्यामध्ये तुम्ही जर क्लास वन अधिकारी झाला, क्लास टू अधिकारी झालात, एखाद्या डिपार्टमेंटमध्ये कर्मचारी म्हणून लागला तर तेथे देखील स्ट्रगल हा दिवसेंदिवस असतो मित्रांनो. दररोज नव्याने त्या ठिकाणी आपल्याला काही ना काही गोष्टींना फेस करावं लागत असतं. अशा ठिकाणी अशा वेळीसुद्धा आपल्यालाच आपला मेंटर बनायचं असतं, आपल्यालाच आपला वाली बनायचं असतं आणि त्या संकटातून मार्ग काढून पुढे चालायचं असतं. याच्यासाठी मात्र मित्रांनो स्वतःवर विश्वास ठेवणं फार गरजेचं आहे. जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर प्रत्येक संकट तुम्ही यशस्वीरित्या पार करू शकता की हो, मी हे करू शकतो, माझ्याच्याने निश्चितपणे होईल. सकारात्मक गोष्टी स्वतःशी बोलल्या पाहिजे, त्याच्यानेच तुम्हाला निश्चितपणे स्ट्रगल कालावधीमध्ये, स्ट्रगल काळात तुम्हाला एक धीर या गोष्टींमुळे मिळेल. हा भगवंतावर विश्वाससुद्धा फार गरजेचा आहे, कारण भगवंत किंवा सुपर पॉवर, नेचर, प्रकृती अशा विविध नावं तुम्ही देत असाल तर ती एक शक्ती आहे जे सर्व घडवून घेते, करवून घेते. त्यामुळे त्या शक्तीवर समर्पित भावनेने विश्वास ठेवणं गरजेचं आहे. ही शक्ती निश्चितपणे आपल्या चांगल्या संकल्पांना यश मिळवून देत असते. जीवनामध्ये अडसर येतात मित्रांनो. तुम्ही जर चांगल्या मार्गावर चालत आहात, तुम्ही जर योग्य मार्गावर आहात तर निश्चितपणे जी प्रकृती आहे किंवा नियती आहे तुमची परीक्षा निश्चितपणे बघणार. त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास होणार म्हणजे होणार, हा विश्वास तुम्हाला असला पाहिजे, तरच ते संकट सहज त्या ठिकाणी टळून जात असतं. जीवनातील चढ उतार हे जर आपण सकारात्मकतेने बघितले तर निश्चितपणे आपल्याला यश मिळतं म्हणजे मिळतं. आणि सोबतच सत्कर्म आणि चांगलं काम जर आपलं असेल तर त्याच गोष्टी तुम्हाला तारत असतात मित्रांनो. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना अजिबात न खचता, अपयश येतंय हरकत नाही, मी अजून जोमाने तयारी करेल, अजून जोमाने कमबॅक करेल आणि चांगलं काम जे करत होतो तेच करत राहील, हा विश्वास आपला त्या ठिकाणी असला पाहिजे. चांगला अभ्यास जो करत होतो तोच करत राहील आणि यशस्वी होईल, हा विश्वास जर असला तर निश्चितपणे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.